अहो, तुम्हाला सांगत होते तिथे जरा थांबा थांबा, तुम्ही थांबला नाही. पण सर्व भगिनींच्या महाली मी जाऊन आले. मी पाहते तुम्ही सारखे फेऱ्या अगदी रोहिणीच्याच महालाभोवती घालता. त्याचं कारण काय हो?
कृतिके, जे तू पाहिलंस, जे तू न्याहाळलंस, ते अगदी सत्यच तू न्याहाळलंस.
हं? हो ना?
मी जाताना बोलून गेलो होतो, बहिणी बहिणींचं प्रेम आणि त्या प्रेमापोटी कदाचित तुझी पावलं तिथं पडली असती आणि म्हणून मी जाताना बोलून गेलो, मी माझ्या उर्वरित ज्या 25 भार्या आहेत त्यांना दर्शन देऊन येईन.
हं? हं? हं?
पण काही क्षण माझी पावलं या रोहिणीच्या सदनाच्या बाहेर घुटमळत आहे.
हं?
याला कारण काय माहितीये का कृतिके?
काय हो? हं?
अगं मी तुला नव्यानं सांगावं का? नक्षत्रासारख्या तुम्ही माझ्या 27 भार्या.
हं?
या 27 भार्या माझी अधिक रुची कुणावर, तर माझ्या लाडक्या रोहिणीवर.
हं?
आणि म्हणूनच का कोण जाणे तिच्या सदनातून माझी पावलं बाहेर जातच नव्हती.
हं?
पण तुम्हा भगिनींच्या प्रेमात माझ्यामुळे कुठं व्यत्यय येऊ नये म्हणून मी काही क्षण बाहेर गेलो, पण माझ्या पावलांना रोहिणीच्या पाशांनी, त्या आपुलकीच्या पाशांनी विळखा घातला, म्हणून तिथंच माझी पावलं घुटमळली.
झालं बोलून?
हा
लग्न 27 कन्यांबरोबर केलात, त्या तुमच्या भार्या झाल्या.
ती बास
स्त्री धर्म पार पाडायला आम्ही कुठं कमी पडलो हे कळेल का?
मुळीच.
मग?
कृतिके, तुला सरळ आणि स्वच्छ शब्दात जर का सांगायचं झालं, माझ्या 27ही भार्यांचा मला अभिमान आहे, माझ्या 27ही भार्यांचा मला स्वाभिमान आहे, माझ्या 27 भार्यांवरही माझं प्रेम आहे.
हं? हं? हं?
पुन्हा एकदा सांगतो, माझ्या 27ही भार्यांवर माझं प्रेम आहे, पण अधिक रुची मला रोहिणीवर आहे.
हं? हं?
तेव्हा माझ्या 27ही भार्या गुणाच्या, माझ्या 27ही भार्या सौंदर्यवान आहे. तेव्हा माझ्या 27 भार्या अगं तूच नव्हे कोणच पतिधर्म साकारण्यात कमी पडलेले नाही. तेव्हा हे नको तसले विचार मना लावू नकोस, माझं तुझ्यावरही नितांत प्रेम आहे.
नको तसले, हे नको तसले विचार झाले.
असा त्याचा अर्थ नाही. मी काय म्हणालो, तू नकळत बोलून गेलीस. कृतिके, आम्ही प्रतिधर्म साकारण्यात कुठं कमी पडलो?
हा,
तुम्ही कुठेही कमी पडला नाही. तेव्हा हे भलते सलते विचार करण्यापेक्षा मी अधिकतम रोहिणीलाच सहवास का देतोय?
हा तुमचा प्रश्न आहे म्हणून तुम्ही विचारता की आम्ही कुठं पतिधर्म साकारण्यात कमी पडलो.
हम्म.
वेडे, अगं तुम्ही कुठेही चुकला नाही, पण माझ्या मनाची अधिक रुची रोहिणीच्याच खऱ्या अर्थानं त्या सदनात आहे.
हम्म.
तुम्हा साऱ्या 26ही भार्यांवर जरी माझं प्रेम असलं तरी मला अधिक रुची ही रोहिणीवरच आहे, कारण प्रेमाला आकार नाही, उकार नाही, रंग नाही.
हम्म.
अर्थात तुमच्या साऱ्या भार्यांवर माझं प्रेम निश्चितच आहे, पण अधिक प्रेम रोहिणीवर असल्या कारणानं मी अधिकतम तिच्या सहवासात असतो, मी तिच्या सानिध्यात असतो. तेव्हा मला तरी असं वाटतंय अधिक वाईट वाटून घेण्याची काही गरज नाही. तेव्हा कृतिके, तुझ्यावरही माझं नितांत प्रेम आहे बरं का.
लग्न झालेल्या स्त्रीला हा पतिधर्म असतो.
अगदी
त्या पद्धतीनं त्या सर्व भार्या पतिधर्म पार पाडतायत.
हा,
म्हणजे आपण पत्नी असल्या कारणानं त्यांचा तो पत्नी धर्म. तसा लग्न झालेल्या कुठल्याही पुरुषाला देव असो, त्याचा पतिधर्म म्हणून काहीतरी असेल ना?
बरोबर.
मग तो जर तुमचा पतिधर्म, मग मला एक सांगा, सर्व बायकांना सुखी करायला हवं.
काय
हा तुम्ही कधी कधी जाता, काही वेळ देता, यापेक्षा पतिधर्म एकच आहे, सर्व आपल्या बायकांना सुखी करायला हवं, हाच पतिधर्म आहे.
जरूर.
मग जर हे सगळं आहे तर तुमच्या बायका अशा व्यथित मनानं विचारग्रंथ का असतात?
कृतिके, रास्त शंका तुझी म्हणायला हरकत नाही. माझ्या 26 भार्यांच्या मनात शैल्य आहे, माझ्या 26 भार्यांच्या मनात अगतिकता वेगळी आहे, त्यांची निराशा वेगळी आहे. पण मी तरी काय करू सांग, माझी अधिक रुची त्या रोहिणीवरच आहे. तुमच्या 27 भार्यात माझं अधिक प्रेम माझ्या रोहिणीवरच असल्या कारणानं मी तुम्हाला काही टाकलेल्या नाहीत ग. मी तुमच्यावरही प्रेम करतोय, पण अधिक तिची रुची मला आहे, मी अधिकतम प्रेम तिच्यावर करतोय. त्या माझ्या रोहिणीला मी माझ्या मनाच्या समाधानाप्रित्यर्थ अधिक सहवास देतोय, यात मी कुठं चुकतोय का?
हो, चुकता आहात तुम्ही.
बोल स्पष्ट करून सांग.
म्हणजे पतिधर्म जो काय आहे तो पतिधर्म तुम्ही पायदळी तुडवता, कारण सर्व बायकांना समाधानी करणं हा खरा पतिधर्म आहे.
कसा? जरूर.
मग जर बायका समाधानी नसतील, आपण त्यांना योग्य ती वेळ देऊ नसू, तर खरंच तो अधर्म आहे असं मला वाटतं.
कृतिके, विभावरी नगरीचा मी राज करता, जीवनात मला तरी कशाची कमतरता नाही. ज्या दक्ष प्रजापतींनी आपल्या 27 कन्या मला बहाल केल्या, त्या 27 भार्या माझ्या 27 राण्या अगदी सुखा समाधानानं नांदतायत, त्यांना कशाची कमतरता नाही.
हम्म.
फक्त फक्त शैल्य तुमच्या मनात एकच, आपल्या नवऱ्याचा आपल्याला हवा तसा सहवास मिळत नाही म्हणूनच तुमची ही उदासीनता आहे.
हा,
बाकी तुम्हाला काही कमी मी पडू दिलेलं नाही.
कमी? मग यापूर्वी सुद्धा तुम्हाला जाणीव दिली होती ना? ही फक्त माझीच खंत आहे का? मग देवते, तुम्ही सौभाग्यधनी आहात.
हा,
यापूर्वी सुद्धा तुम्हाला कुणीतरी जाणीव दिली होती.
जरूर जाणीव दिली होती.
मग हा
कुणीतरी म्हणण्यापेक्षा कुणी जाणीव दिली ती मी थेट तुला सांगतोय.
हा,
तुझे पितृदेवता आमचे ससूर दक्ष प्रजापती यांनीच जाणीव दिली.
मग दक्ष प्रजापती ज्या अर्थी तुम्हाला जाणीव करून देतात, मग ते चुकीचे आहेत का?
मी कुठं म्हटलंय?
मग ते जर चुकीचे नाही, ते जर बरोबर आहे, तर आम्ही सुद्धा बरोबरच आहोत.
मी कुठं म्हणतोय तुम्ही चुकीच्या आहात?
आणि म्हणूनच मी सांगते, तुम्हाला तेव्हा जाणीव करून देण्याची जर वेळ आली तर निश्चितच तुम्ही चुकीचं करता ते सिद्ध होतं.
कृतिके, नकळत तू बोलून गेलीस. तुझी पितृदेवता चुकीची नाही, तुम्ही 27 माझ्या भार्या चुकीच्या नाही, चुकीचा फक्त चंद्रच आहे का?
कारण आहे त्याला.
स्पष्ट करून सांग.
कारण एकच की पतिधर्म आहे तो लग्न झालेल्या पतीनं पाळायला हवा.
जरूर.
त्यांच्या सुखदुःखाची जाणीव फक्त जाऊन सहवास देणं हे प्रेम नव्हे.
मग अडतंय कुठं?
फक्त जाऊन प्रेम देणं, जवळ घेणं आणि सहवास देणं, रतिकुडात मग्न होणं, फक्त ते सुख नसतं.
मग काय तुझ्यासाठी मी कमी ठेवलंय?
एकच की तुम्ही आलात की गेलात, जसा रोहिणीला तुम्ही वेळ देता तसा इतरांना तो तसाच जर विभागून दिला असता तर सर्वच भगिनी आनंदित राहिल्या असत्या आणि पतिधर्म तुमचा पार पडला असता. तो पूर्णपणे पार पाडत नाही असंच मला म्हणायचंय.
कृतिके, तुझ्या मनानुसार ही शंका तू उपस्थित केलीस.
हा.
तुझ्या शंकेचं निराकरण हा चंद्रमा देव निश्चितच करेल.
हम्म.
ऐक, 27 माझ्या तुम्ही भार्या, या 27 भार्यांचा जो नियोजित वेळ आहे 8 प्रहर, ज्या आता मगा तू म्हणालीस, कारण तुझ्या पितृदेवतेने एकदा मला समज दिली होती आणि त्यावेळी नियम घालून दिला होता, प्रत्येक भार्यांना समवेळ मी द्यायला हवा.
हम्म. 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 हम्म.
अर्थात तुमचा जो नियोजित वेळ आहे, तुमचा जो योग्य वेळ आहे तो चंद्रमा देवतेनं तुम्हाला दिलेलाच आहे. आता तो कसा हे मी शब्दान शब्द तुला पटवून सांगणार. कृतिके, या विश्वाच्या पाठीवर चैत्र मासात जी पौर्णिमा येते त्या चैत्री पौर्णिमेला मी चित्रा हिच्या सानिध्यात खऱ्या अर्थानं 8 प्रहर म्हणजे एक दिवस रात्र असतो आणि तिची इच्छा परिपूर्ण करतो.
हम्म.
ज्यावेळी वैशाख मास येतो त्यावेळी वैशाख मासात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला विशाखा हिच्या सदनात चंद्र आहे आणि तिची इच्छा परिपूर्ण करतोय.
ज्येष्ठ महिन्यात जी पौर्णिमा येते त्या ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला चंद्र ज्येष्ठा हिच्या सदनात आहे आणि तिची जी इच्छा आहे ती चंद्र परिपूर्ण करतोय. वैशाख या महिन्यात जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला चंद्र विशाखा या भार्येच्या सदनात आहे, तिची इच्छा परिपूर्ण करतोय. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, ज्येष्ठ या महिन्यात चंद्र ज्येष्ठा या माझ्या भार्येच्या सदनात आहे, तिची इच्छा परिपूर्ण करतोय. आषाढ या महिन्यात मी दोघांच्या सानिध्यात आहे, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा जी पौर्णिमा येते तिथं म्हणतोय. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, त्यानंतर येणारा मास म्हणजे श्रावण मास. या श्रावण मासात माझी भार्या श्रवण, या श्रवणीच्या सानिध्यात 8 प्रहर जे नियोजित वेळ आहे त्या 8 प्रहरासाठी मी आहे आणि तिची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी मी झटतोय. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, या भाद्रपद महिन्यात मी माझ्या 2 राण्यांच्या सदनात आहे. पूर्व भाद्रपदा आणि उत्तरा भाद्रपदा या दोन्ही राण्यांना जो विभागून वेळ दिलेला आहे भाद्रपद मासात, तो त्यांना वेळ मी देऊन त्यांची इच्छा परिपूर्ण करतोय. आणि तुझं जर सांगायचं झालं, असे जे मास आहेत त्या मासात जी विभागणी आहे तिथं मी दिलेली आहे. पण कार्तिक मास जो आहे, या कार्तिक मासात येणारी पौर्णिमा, या पौर्णिमेला चंद्र तुझ्या सहवासात आहे. मग सांग, या नियोजित वेळेत चंद्राला तुझ्या ठिकाणी काय कमी झाली आहे?
झालं?
अगदीच बोल मुक्त कंठानं हा.
हे मला माहीत होतं. मी काय म्हणाले, तुम्ही त्या पद्धतीनं जसं रोहिणीला वेळ देता तसं देत नाही. मला सांगा हो, तुम्ही फक्त पौर्णिमेलाच का बायकांच्या पायात इतर दिवस का नाही?
याला कारण, याला कारण, याला कारण.
हा हा
तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय कृतिके. अगं माझी भार्या तू, कित्येक काळ गेला माझ्याशी तुम्ही संसार थाटताय.
हा, फक्त पौर्णिमेचा एकच दिवस आम्ही समाधानी राहायचं का? प्रत्येक महिन्यातील फक्त एक दिवस. माझा तोच मुद्दा आहे, माझा तोच मुद्दा आहे तुमच्या जवळ.
कृतिके, तुझा मुद्दा वावगाय असं मी कधीही म्हणणार नाही.
हा
प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आपल्या सौभाग्याच्या धन्यानं आपल्याला अधिक वेळ द्यावा, आपल्या इच्छा परिपूर्ण कराव्यात.
हा हा
पण माझा वेळ 27 राण्यात वाटला गेला आणि त्या पलीकडे जाऊन वक्तव्य माझं परिपूर्ण करतोय.
हो.
आई, हलक्या हातानं सोडूया, उगाच भांडण तंटा काही उपयोगाचा नाही. कृतिके, या विश्वाच्या पाठीवर माझा जो वेळ आहे तो 27 भार्यात विभागला गेला.
हम्म
27 भार्यांना वेळ देऊन मला माझ्यासाठी वेळ राखून ठेवायचा आहे. मग त्या वेळात मी कुठं जावं हा माझा मी निर्णय घ्यायचा आहे. बाकीच्या राण्यांनी घ्यायचा नाहीये. त्या पलीकडे जाऊन मी विश्वात शीतलता प्रदान करणारा विश्वातील एक घटक आहे.
हम्म.
मी वनस्पतींचा राजा आहे. तेव्हा वनस्पतींच्या अभ्युदयार्थ निर्णय घेण्यासाठी माझा वेळ मला राखून ठेवायचा आहे. तेव्हा माझ्या वेळाची जी व्यवस्था आहे ती अगदी पूर्ण व्यस्त आहे. तेव्हा तुम्हाला जो वेळ मी देतोय तोच मी म्हणतोय अधिक आहे.
नाही. आणि म्हणून माझा मुद्दा तोच आहे
हा.
की तुम्ही पतिधर्म पाळत नाही. तुम्ही देव आहात, पण सर्व बायकांचे पती आहात आणि पतीला मर्यादा आहे. तुमच्या राखून ठेवलेल्या वेळाचं मला सांगू नका. 27 सोडून अजून कुठेही जावा तुम्ही, त्याबद्दल माझं देणं घेणं काही नाही. तुम्ही चला, पण पतीनं आपली मर्यादा ओळखायला हवी. हे तुम्ही विश्लेषण सांगितलं, मग पतिधर्माचं विश्लेषण सांगा काय आहे ते.
मला सांग, पती धर्म मी कुठं उल्लंघित केला आणि म्हणूनच मी पती धर्मासाठी पात्र नाही असा धडधडीत आरोप तुझ्या सौभाग्याच्या धनावर तू करतेस.
हे मीच नाही,
हा, 26ही बाकीच्या करताय ऐकू.
अजूनही माझ्या बाबांजवळ सुद्धा हीच चर्चा की चंद्रदेव पतिधर्माचं पालन करत नाही.
हा, आमच्या नावाची बरीच चर्चा.
चर्चा नुसती चर्चा नाही, तर हा आरोप आहे. आणि म्हणूनच ज्या नवऱ्याला पतिधर्म पाळता येत नाही, तुम्ही हा विभागून दिलेला वेळ सांगितला, पण नवऱ्यानं प्रत्येक आपल्या लग्न कितीही करावी पण आपल्या पत्नीला समाधानी ठेवायला हवं. तुम्ही जर योग्य वेळ त्या त्या पद्धतीनं गेला असता, फक्त पौर्णिमेला नाही, तर या सर्व बायका संतुष्ट असल्या असत्या. स्त्रियांना असं वाटत नाही की आपल्या पतीनं आपल्या जवळ फक्त जवळ घेऊनच राहायला हवं. माझा मुद्दा तोच आहे आणि हा माझा आरोप आहे. तुम्ही कितीतरी विश्लेषण दिला तरी पतिधर्माचं विश्लेषण तुम्ही देऊ शकत नाही, देणार सुद्धा नाही, आणि दिला तर त्यात तुम्ही अडकणार. म्हणून मी तुम्हाला सांगते, या पतिधर्माबद्दल जर तुम्ही बोलायला गेलात तर त्या कर्तव्य तुमचं अधुरं राहतंय. तेव्हा हे विश्लेषण नकोय. माझा तुमच्यावर एकच आरोप आहे, हे सगळं करता ते मला नाही
कुणाशी बोलतेस?
तुमच्या बरोबर बोलते,
कुणाशी आवाज चढवून कुणाशी बोलतेस?
अजूनही आवाज चढवले.
आवाजाची उंची वाढवू नकोस.
हा,
नवऱ्या समवेत बायकोनं किती बोलावं याला मेदा मर्यादा कक्ष आणि बंधन आहे.
आणि समजा आवाज चढलेला तर काय करणार तुम्ही?
कुणाला सांगतेस मी काय करेन?
हा, मग काय करणार बोला?
मी पती आहे तुझा, काही करेन तुझ्या बाबतीत. कुणाला सांगतेस?
कुणाला सांगते काय करणार आहात तुम्ही?
कृतिके,
काय करणार आहात? तुम्हाला एवढं काय जमणार आहे? मी आव्हान करते तुम्हाला,
मनाचा कारक मी, वनस्पतींचा पोषक मी. देवदेवतांनी कधी विचारलं नव्हतं मला.
हे बायकोला सांगू नका. माझं काय करू शकता तुम्ही तेवढं सांगा.
कृतिके, तुझं मी काय करू शकतो?
हा.
वेळ तशीच जर आली ना, श्रीमुखातही देऊ शकतो आणि तुझ्या नेत्रामध्ये
हा. नाही, नाही, नाही.
मी नवरा आहे, मला अधिकार आहे. मी नवरा आहे तुझा.
हे तुम्ही
माझ्याशी कितपत बोलावयाला मर्यादा आहे. मी पतिधर्म उल्लंघला तू म्हणतेस, मग तुझा पत्नी धर्म तू उल्लंघू नकोस.
तुम्ही हे करू शकत नाही.
कसा काय?
तुम्ही म्हणता की श्रीमुखात देईन, देऊ शकत नाही. याला बरीच कारण आहे. तेव्हा बोलताना अमर्याद बोलू नका. तुम्ही माझ्या श्रीमुखात देऊ शकत नाही याला कारण सुद्धा आहे. तेव्हा मी एकच सांगते, शब्दानं शब्द वाढायला नको. मी इथं आले, जाब विचारण्यासाठी आले आणि मी काही जरी केलं तरी सुद्धा अशीच मी करत राहणार आहे.
कृतिके, नकळत तू माझ्या क्रोधाला बळी ठरलेस.
क्रोध?
नकळत तू माझ्या क्रोधाला बळी ठरली.
हा
उर्वाच्या शब्दाने चंद्राचं तारण तारण तू करतेस.
हा
मी तुझा पती आहे, मग असं असताना पती समवेची उवाच्या शब्दानं भाष्य करते की ही माझी पत्नी कृतिका.
हा हा.
या क्षणी या चंद्र तुला शाप देतोय.
शाप?
कृतिके, आज अगदी रागानं क्रोधा झालीस आणि या चंद्राशी उवाच्या शब्दानं भाष्य केलंस.
हा हा
तूच नव्हेस तर उरलेल्या माझ्या 25 भार्या तुझ्याकडे घेऊन उर्वाच्या शब्दानं मला अगदी ताडण करता.
हा.
चंद्राचा शाप. तुम्ही आता जेवढ्या क्रोधित झालात, तुम्ही जेवढ्या उग्र झालात, या पलीकडं याच्या पुढं तुम्ही याच्यापेक्षाही उग्र व्हाल, उग्र व्हाल, उग्र.
थांबा, थांबा. शाप म्हणजे आता जो मला राग आला त्याही पेक्षा मी आणखी क्रोधित होणार आहे. अजूनही मला राग येणार आहे. म्हणजे याच्यापेक्षा मी क्रोधानं क्रोधायमान होणार हा माझा शाप. चंद्रदेवते, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला तुमचा पतिधर्म कळला नाही. मी पुन्हा पुन्हा सांगत होते की पतिधर्म जाणा. तो जर पतिधर्म जाणला असता, तो जर तुमच्या लक्षात आला असता, तर मला तुम्ही शाप दिला नसता. मी शापित ठरले.